आता पाहूयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील मिर्ले तांबड गावातील झोलाई देवी मंदिर परिसरात उपोषणाला बसलेल्या सामाजिक कार्यकर्त्या वैभवी विजय पाटणे यांना प्रशासनाने नऊ दिवसानंतर कारवाई करत रुग्णालयात दाखल केलं. मात्र स्वतःची तब्येत ठीक असून जबाबदार जबरदस्तीने मला हलवण्यात आल्याचा आरोप त्यांनी पोलिसांवरती केलाय. गावकऱ्यांनी मंदिर परिसरात सुरू असलेल्या या उपोषणाला तीव्र विरोध दर्शवत प्रशासनाकडे संबंधित महिलेला त्वरित हटवण्याची मागणी केली होती. त्यांनी प्रशासनाला आठ दिवसांचा अल्टिमेटम दिला होता. जर या कालावधीत महिला हटवली गेली नाही तर अकरा फेब्रुवारी पासून संपूर्ण गाव तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसेल असा इशारा ग्रामस्थांनी दिला होता. वैभवी पाटणे यांनी नवसाची कमान तोडू नये आणि हलवलेल्या देवाच्या मूर्ती मूळ जागी स्थापन कराव्यात या मागणीसाठी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून उपोषण सुरू केलं होतं. तहसीलदार सुधीर सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिली तरी हा विषय पोलिसांचा असल्याचं सांगत त्यांनी कारवाई करण्यास नकार दर्शवला. उपोषणकर्त्या वैभवी पाटणे यांनी ग्रामस्थांवरती विनापरवाना आणि नियमबाह्य पद्धतीने मंदिर बांधण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप केलाय. बेकायदेशीरपणे मंदिर उभारणाऱ्या ग्रामस्थांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसेच आपल्या जबरदस्तीने हलवण्यात येत असल्याचा आरोप देखील पोलिसांवर त्यांनी केलाय. माझी तब्येत ठीक असताना देखील मला हात लावण्याचा अधिकार पोलिसांना दिला कोणी असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. या संपूर्ण घटनेमुळे प्रशासन कोणाच्या दबावाखाली काम करतंय असा प्रश्न उपस्थित केलाय. या प्रकरणी मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर आणि मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे यांनी देखील प्रशासनावरती टीका करत या महिलेला त्वरित हटवण्याची मागणी केली होती. तसेच गावातील जत्रा उत्सवापूर्वी मंदिराचं नूतनीकरण पूर्ण होण्याचं महत्त्वाचं त्यांनी अधोरेखित केलंय. या प्रकरणाचा पुढील तपास प्रशासन आणि पोलिसांकडून सुरू आहे. पाहूया नेमकं काय म्हणतायत उपोषणकर्त्या वैभवी पाटणे.
माझं उपोषण कशासाठी चालू होतं की मंदिराचा जीर्णोद्धार करत होते काही लोक. हां, तर हे इनलिगली चालू होतं, कशाच्याही परवानग्या न घेता. मी माझ्या कमानीचा विषय घेऊन गेले होते. तर त्यानंतर उपोषण शांततेत चालू होतं. तिसऱ्या दिवशी पत्रकार आल्यानंतर तहसीलदार आले होते मागे मी म्हटल्याप्रमाणे. तर तहसीलदार बोलले की हे माझ्या अखत्यारीत मोडत नाही, पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत मोडतं. मी म्हटलं तसं लिहून द्या, तर त्यांनी तसं लिहून दिलं नाही. बोलले तुमच्या कागदावर लिहून देतो. मी म्हटलं माझ्या नाही, तुमच्या लेटर पॅडवर लिहून द्या. ते बोलले आणलेलं नाही आहे. तर मी म्हटलं जेव्हा आणाल तेव्हा या, मी आहे इथंच बसलेली आहे. त्यानंतरसुद्धा मी तिथंच बसलेली होते. आजचा दहावा दिवस. त्यानंतर गावकऱ्यांच्या हे डोईजड झालं होतं. हां, कारण त्यांना बिना परवानगीचं कोट्यावधी रुपयाचं प मंदिर बांधायचं आहे. हां, त्याच्यामुळे ते त्यांनी काल तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस, पोलीस स्टेशन यांच्याकडे हे मनाई आदेश चालू असताना सुद्धा मोर्चा घेऊन गेले आणि ते निव्वळ तांबडकर होते, त्याच्यात एकही मिर्लेकर नव्हतं. हां, आणि ह्या सगळ्या लोकांनी, संजय आखाडे, वैभवजी खेडेकर, ह्या सगळ्यांनी निव्वळ खोटे आरोप केलेले आहेत. त्याच्यामध्ये लिहिलं आहे की नास्तिक, मला काही काही अपशब्द वापरलेले आहेत नास्तिक, ह्याचे पत्रव्यवहार मी आजच केलेले आहेत. हां, प्रांत ऑफिस, तहसीलदार वगैरे यांना, पोलीस स्टेशन, की नास्तिक त्यांना वाईट टक्या कोण मंदिराला, मंदिराला माझा विरोध नाही आहे, मंदिर हे व्हायला पाहिजे, पण ते लिगली परमिशनने. जसं की तहसीलदार साहेब बोलले मला की धर्मादाय आयुक्त, प्राचीन पुरातन विभाग, वन विभाग यांच्याकडे, या लोकांनी काय केलं, बिना परवानगीच्या देवराटी तोडल्या, नवीन इमारत बांधली, मग का नाही यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत? मी काय मागण्या मागितल्या होत्या? हां, देवराटी तोडली, नवीन बांधकाम केलं, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हावे. हां, आणि जोपर्यंत हे लोक सगळ्या परमिशन घेत नाहीत तोपर्यंत मेन का कायमचा स्टे यावा आणि आणि मे मु तोपर्यंत आता शिमगा येतोय, जत्रा येते, तर मेन मू जागेवर मूर्त्या स्थापित कराव्या असं बोलले. त्यांचं नाही नाही तर त्यांनी माझ्यावर खूप वेळा जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. चार वेळा माझी मेडिकल रिपोर्ट झाली तर त्यात माझी मेडिकल ओके होती. हां, आणि आज माझा B P one ten seventy होता, म्हणजे काय मी चांगली फिरते वगैरे. हां, तरीसुद्धा यांनी जोर जबरदस्ती, अक्षरशः त्यांनी मला साडी साडी सोडून ना पोलिसांनी जोर जबरदस्ती करून, हां, फरफडवून मला मारहाण करून, हे बघा हे माझ्या अंगावर सगळे वाण उठलेली आहेत, माझी साडी वगैरे वरती वगैरे, म्हणजे मला नंग्या अवस्थासुद्धा पुरुषांनी बघितलेला आहे. हां, ते व्हिडिओ पण माझे आहेत, ते मी पाठवलेले आहेत. हां, ते व्हिडिओ पण व्हायरल व्हायला पाहिजेत. बाकीच्या पुरुषांनी बघितली तर आता का नको व्हायरल व्हायला? म्हणजे प्रशासन कोणाखाली एवढं दबलेलं आहे तर मला कळलंच पाहिजे. आणि निव्वळ या गोष्टीला तहसीलदार साहेब जबाबदार आहेत. तहसीलदार साहेब काय आपल्या अंगावरून झटकतायत, मग मागं का एकतीस तारखेला मला स्टे दिला? हां, ह्याचा मला न्याय मिळाला पाहिजे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांना त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. आणि पोलिसांना कुणी आदेश दिला मला हात लावायचा? मागे मला मला जेव्हा पो पोलीस न्यायला आले त्यावेळेला मी स्वतः धनंजय कुलकर्णी, हां, औटी साहेब यांना फोन लावला. ते बोलले हे पोलीस स्टेशनचं काम नाही, आमचं स आमचा संबंध फक्त प्रोटेक्शन देणं. हां, मग आता ह्या लोकांनी माझ्यावर का असं केलं, का माझी इज्जत उचलली, ह्याचा मला उत्तर पाहिजे आणि मला न्याय पाहिजे. धन्यवाद.